डोळे भरून पाहायला मिळत आहे. अतिशय व्यवस्थितरित्या नियोजन आणि अतिशय आनंदाचा हा सोहळा आहे. आणि या सोहळ्यानिमित्त सर्वजण आपण उपस्थित आहात. आणि गेली 25 वर्ष मी या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम केलं आणि 31 मे रोजी मीही सेवानिवृत्त झालो. माझाही यथोचित सत्कार तुम्ही सर्व विद्यार्थ्यांच्या या स्नेहमेळामध्ये केला, त्यामुळं मीही तुम्हाला धन्यवाद देतो. ऋणानुबंधाच्या ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तुष्टता मोठी. ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तुष्टता मोठी. कधी हसलो कधी रुसलो, कधी गहिवरलो कधी धुसफुसलो. हसण्यावरती रुसण्यासाठी जन्मजन्मीच्या गाठी. ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी, भेटीत तुष्टता मोठी. हे केवळ आपल्या पाठीमागच्या आयुष्याचे ऋणानुबंध म्हणून आपण एकत्र आलेलो आहोत. आणि या कार्यक्रमामध्ये अतिशय प्रत्येक क्षण हा डोळ्याने आनंद टिपण्यासारखा आहे. मलाही आनंद वाटला, माझाही सत्कार झाला, परंतु सेवानिवृत्तीचा सत्कार हा शब्द ऐकताना मला खरंच फार वाईट वाटलं, कारण माझ्या सेवेला विराम दिलेला आहे, परंतु मी तसं मानलेलं नाही. कारण आयुष्यामध्ये शिक्षक हा कधीच सेवानिवृत्त होत नसतो. निवृत्त शिक्षकाला पुढच्या भावी आयुष्यामध्ये प्रवृत्त होऊन अजून बरंच काही काम करायचं असतं. अनेक अधिकारी असतील, अनेक पुढारी असतील, माजी सरपंच, माजी आमदार, माजी खासदार, आपण त्यांना अशा पद्धतीने संबोधन करतो. पण शिक्षकांना कधीही माजी असं कुणीही समाजामध्ये संबोधन करू शकत नाही. ते माझे गुरु आहेत, ते माझे शिक्षक आहेत, त्यांनी मला घडवलं. माझे गुरु आले, माझे शिक्षक आले, नमस्कार सर, काय चाललंय? तर शिक्षक हा कधीच माझे होत नसतो. आणि कित्येक पिढ्या घडवण्याचं काम शिक्षक करत असतो. रिटायर झाला तरी काय, निवृत्त झाला तरी त्याचं काम चालूच असतं. समाजामध्ये मान असतो. शिक्षक हा.